तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण बनवणार आहे पालकची भाजी. तर जे पालक नाही खात तेही खातील, एवढी छान भाजी होती ही. तर चला मी इथं पालक निसून घेतलेला आहे आणि मस्त छोट्या पानांचा पालक होता हा. पालक निसून धुवून घेतला आणि मस्त धुवून त्याला कोरडा करून आणि कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त कट केलेला आहे तो पालक कट करून घेतला. पालक कट केल्याच्या नंतर आपण आता याला ना बाजूला ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही जेवढा कट होईल बारीक तेवढा कट करायचा आपल्याला आणि पालक भाजी खाणं खूप चांगली असते. तर चला मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकून दोन पळ्या तेल टाकून घेतलं. दोन पळ्या तेल टाकल्याच्या नंतर मी ना यामध्ये आपली जी भाजी आपण का कट करून घेतलेली आहे पालक, तो पालक क टाकून दिलेला आहे यामध्ये, बघू शकता तुम्ही. तर पालक टाकल्याच्या नंतर याला मी छानपैकी हलवून घेतलं आणि पालकला ना खूप पाणी असतं, तर आम्ही ना याला तेला मिठात पहिले करून घेणार आहे पालकला, म्हणजे आपले जे भाजी आहे ना खूप छान होती. तर चला आपली भाजी होत आहे आणि मस्त मीठही थोडंसं टाकून घेतलेलं आहे. मीठ थोडं टाकायचं कारण की पालेभाज्यांना ना मीठ लगेच जास्त होतं. तर चला मस्तपैकी मी याला तयार करून घेतलेलं आहे आणि खूप सारं पाणी सुटलेलं आहे याला. आणि आपली ना पालक भाजी खूप छान फ्राय झालेली आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी फ्राय झालेली आहे. आणि मस्त परतिल्याच्या नंतर ना आता परतू परतिली बोलू शकता, फ्राय बोलू शकता तुम्ही. तर चला आपली ही मस्तपैकी फ्राय झालेली आहे. तर आता याला ना आपण बाजूला काढून ठेवूया, फोडणीची तयारी करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त एवढीशीच भाजी झालेली आहे, दिसताना खूप मोठी दिसत होती. तर मी एक जुडी घेतलेली होती. इथं गावरान लसूण घेतलेला आहे मी हातावर चोळून थोडासा. आणि इथं ना एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, दोन त्याचे भाग करून. आणि इथं चार मिरची घेतलेली आहे, मधून कट करून घेतलेली आहे मिरची, बघू शकता तुम्ही. मधून मिरची कट केल्याच्या नंतर मी ना आता याला फोडणीला घ्यायची आहे मिरची, म्हणजे आपला जो तिखटपणा आहे मिरचीचा तो उतरून जाईल यामध्ये. तर चला मी इथं चार पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, कढई बारीक गॅसवरती ठेवलेली आहे. तर यामध्ये जिरे टाकून घ्यायचे, खूप सारे जिरे टाकायचे म्हणजे भाजी खूप छान लागते ही. तर चला जिरे टाकले, लसण टाकला आणि मिरची टाकून घेतलेली आहे. फोडणीची तयारी छानपैकी झालेली आहे. बारीक गॅस आहे, तुम्ही बघू शकता आपली फोडणी बिलकुलही करपत नाही आहे. आणि आता मिरची पावडर टाकून घेणार आहे मी, तुम्ही बघू शकता मिरची पावडर आहे, ही कांदा लसूण मसाला आहे आणि हा आहे चाट मसाला. तर चला धनिया पावडर टाकून घेतलेला आहे थोडासा आणि हा आहे कस्तुरी मेथी. तर चला कस्तुरी मेथीमुळं खूप छान लागतं. आणि कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता आपल्याला यामधला बिलकुल काढून टाकायचा नाही, कारण डोळ्यासाठी आणि केसांसाठी डोक्यासाठी खूप चांगला आहे, शरीरासाठी कढीपत्ता. तर हे ना हरभरे आणि हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे मी भाजून घेतले आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो बघू शकता तुम्ही. तर तो कूटनं मला दोन चम्मच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी दोन चम्मच यामध्ये कूट तो टाकून घेतलेला आहे. आणि याला ना गॅस बंद केला होता मी थोडासा आणि नंतर आता चालू केलेला आहे. आपल्याला पालक भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त पालक भाजी आपण यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. मस्त हलवून घ्यायची. हलवून घेतल्याच्या नंतर ना याच्यातनं जे कढई होती आपली पालक आपण फ्राय करून घेतलेली त्याच्यातलं थोडंसं पाणी टाकायचं आहे. तिला पण थोडंसं धुतल्यावानी करायचं, म्हणजे उगं थोडंसं त्याला, म्हणजे आपला पालकचा अर्क भरपूर काही त्यामध्ये आहे. तर चला मस्तपैकी फ्राय होत आहे आणि हे थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करून घेत आहे. तर बघा थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे, म्हणजे याला ना शिजायला थोडा म्हणजे पूर्ण याच्यात अर्क उतरला पाहिजे, तर ह्या प्रमाणात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि भाजीला आता छानपैकी होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतका मस्त खमंग असा वास येत आहे भाजीचा, तर खूप छान वास येत आहे मस्त भाजीचा. तर बघा तुम्ही एकदा भाजी बनवली ना तर मुलांनाही आवडेल आणि जे न खाणारे असतात पालक भाजी त्यांनाही खूप आवडेल. तुम्ही एक वेळेस करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची भाजी कशी बनली. तर चला मस्तपैकी आपली भाजी तयार होत आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झाल्याच्या नंतर आपल्याला न याला एका बाउलमध्ये फ्राय कराय जे आपण आता फ्राय केलेले आहे एक वेळेस आपण याला छानपैकी हलवून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला कशी वाटली आमची भाजी कमेंट करून नक्की सांगा. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय करणार आहे मी, नवीन परत काहीतरी घेऊन येणार आहे. आणि कशी झाली भाजी बघा तुम्ही, खूप छान झालेली आहे आणि खूप टेस्टी झालेली आहे. तर चला परत असंच काहीतरी नवीन घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.